ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम करत आहात, इतर लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत शेअर करत आहात. नागपंचमीचे जे मी उपाययोजना सांगितले भरपूर लोकांनी केले, खूप लोकांचे फोन आले, त्यांनाही समाधान झालं की आपण जे काय विधी केले त्याबद्दलचे खूप लोकांनी कसे करावे याबद्दल सुद्धा कमेंट्स करून विचारलं, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या कळवा, परंतु त्याबरोबर आपलं नावही घाला. आणि जर पत्रिका पाहिजे असेल किंवा आपल्याला पत्रिकेबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर फोन नंबर दिलेला आपण फोन करू शकता. परंतु कुठल्याही यूट्यूबच्या मेसेजच्या खाली तुमच्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार नाही. आपल्याला आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले माझा ॲड्रेस येतोय, माझी जी शाखा आहे गोव्यामध्ये, कारवारला, कुडाळला आणि बेळगावमध्ये, ते या ठिकाणी आपण संपर्क करू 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 शकता. किंवा आपण जर लांब राहत असा या राज्यापासून किंवा इतर ठिकाणी तर आपण फोनवर संपर्क करू शकता. फोनवरती आपण मेसेज करून आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारा, मी आपल्याला त्यांचे उत्तर देईन किंवा मार्गदर्शन सुद्धा करेन. ते मार्गदर्शन सशुल्क असेल, त्याची आपल्याला फी भरावी लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. बाकी आपण जे आपल्याला राशीप्रमाणे काही करायचं असतं, सर्वसाधारणतः ढोबळमनाने जे काही करायचं ते मी आपल्याला रेमेडीज सांगत असतो, परंतु आपल्याला व्यक्तिशः एखादं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण नक्की इथे संपर्क करा. आतापर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुद्धा अडचणी काही आहे ते दूर करता येतील, दूर होतील, त्याचे आपल्याला लाभ होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. वृषभ राशी बारा ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य. या सप्ताहात काही गोष्टीतून आपली कदाचित फसवणूक होऊ शकते, त्यामुळे व्यवहार आणि नातेसंबंध यातील फरक ओळखा, यातील फरक जाणा आणि ते वेगळाच ठेवा. नातेसंबंध व्यवहार एकत्रित करायला जाऊ नका, कदाचित अशाच काही गोष्टीमुळे आपली फसवणूक होऊ शकते. स्पष्ट व कर्तव्यनिष्ठ निर्णय घ्या. अतिप्रामाणिक किंवा साधेपणाचा कदाचित आपल्या अतिप्रामाणिकपणा किंवा साधेपणाचा समोरील व्यक्ती गैरफायदा घेऊ शकतो किंवा चुकीच्या काही गोष्टी आपल्याबरोबर घडवून आणू शकतो, त्यामुळे त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण रागात घेतलेला एखादा निर्णय प्रतिस्पर्धी किंवा आपल्या शत्रूंना लाभकारी ठरू शकतो, त्यामुळे कुठलेच निर्णय सध्या आपण रागात घ्यायला जाऊ नका.
रागाने करण्याचा प्रयत्न करू नका, द्वेषाने ईर्ष्येने करायला जाऊ नका. ह्या लहानशा चुकीमुळे समोरील व्यक्तीला किंवा शत्रूला त्याचा लाभ होऊ शकतो. चुकीच्या घटना व चुकीचे लोक याचकडे दुर्लक्ष करा, म्हणजे यांच्याकडे दुर्लक्ष करा. जे आपल्याला चुकीचे वाटतायत किंवा चुकीचे वागतायत किंवा आपल्याबद्दल काहीतरी चुकीचं करताय अशा व्यक्तींकडे जास्त लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा, करत राहा. असलेल्या कामात आपण जे काही करत आहात त्या कामात एकाग्रता कशी वाढवता येईल आणि एकाग्रताने आपण घेतलेले काम कसे पूर्ण करता येईल किंवा वरिष्ठांना, समोरील व्यक्तींना कसे इम्प्रेस करता येईल किंवा कसा प्रभाव आपला त्यांच्यावरती पाडता येईल याकडे सध्या आपण विचार करणे हिताचे ठरेल. गुप्त शत्रू आपल्या एखाद्या लहानशा चुकीमुळे लाभ घेतील आणि आपल्याला सतत नुकसान पोचविण्याचा प्रयत्न करतील किंवा आपल्या कामामध्ये व्यत्यय आणून नुकसान करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. सर्वसाधारण या सप्ताहात मी सांगितलेल्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या, आपल्या लक्षात आल्या असतील तर त्या लक्षात घेऊन आपण व्यवस्थित त्याच्यावरती जर मात केली तर मोठा त्रास आपल्याला संभवणार नाही किंवा या काही गोष्टी आपल्यासोबत घडणारच नाही. जसा हप्ता चालू, जसा सप्ताह चालू आहे त्याचप्रमाणे चांगल्याप्रमाणे गोष्टी घडू शकतात, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे चौदा आणि अठरा, शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणारा हिरवा. या सप्ताहात आपल्याला रेमेडीज करायची जी बारा तारखेला सोमवार आहे, श्रावणातला दुसरा सोमवार आहे. या सोमवारी या सोमवारी नाही जमलं तर पुढच्या एकोणीस तारखेच्या सोमवारी ज्या ठिकाणी रक्षाबंधन आहे, पौर्णिमा आहे, त्या दिवशी आपल्याला शंकराच्या पिंडीवरती दही किंवा दही मिश्रित पाण्याचं, पाणी मिश्रित दह्याचा अभिषेक करायचा आहे. जमत असेल तर लघुरुद्राभिषेक, रुद्राभिषेक जसा आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला करता येत असेल तर तो करा, परंतु आपल्याला अभिषेकासाठी जे द्रव्य घ्यायचं आहे ते त्यामध्ये दही मिश्रित असणार आहे हे लक्षात घ्या, यानुसार करा. त्यामुळे सध्या आपल्याला मनशांती मिळेल किंवा शांतता लाभेल, याचा लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी मी आपल्याला उपाययोजना किंवा रेमेडीज आपल्या राशीप्रमाणे जो जलाभिषेक करायला सांगितलं, त्या पाण्यामध्ये काय काय मिक्स करायला सांगितलं आपल्याला, गूळ वगैरे जे जे काय आहे ते प्रत्येक राशीप्रमाणे वेगवेगळं आहे. तर ते करत असताना जर आपण कसं होतं, साप्ताहिक राशी भविष्य असतं, त्यामुळे आता सध्या मी रविवारीच तो अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर ते आपल्याला उशिरा कळतं किंवा आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतं, त्यामुळे ते रेमेडीज त्याच दिवसाला आपल्याला करता येत नाही किंवा करू शकत नाही. तर अशावेळी आपल्याला असं करायचं आहे, मी आता ही बारा तारखेला जी रेमेडीज आपल्याला करायला जी सांगितली आहे ती जर बारा तारखेला नाही करता आली तर मात्र एकोणीस तारखेच्या सोमवारी पौर्णिमेला आपण ती कराच. कारण काय आहे, परत पुढच्या आठवड्यात मी जी एखादी रेमेडी सांगेल ती आणि ही रेमेडी डबल होऊ शकते किंवा डबल करावी लागू शकते. जर आपल्याला योग्य वाटत असेल, त्याच्यातून आपल्याला काहीतरी निष्पन्न होत असेल, फायदा होत असेल, मनशांती लाभत असेल तर नक्की आपण करा, अन्यथा तो आपला प्रश्न आहे. तर यानुसार आपण करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या राशीच्या, आपल्याला जर एखादे मित्र कोणी असतील आपल्या राशीचे, तर त्या राशीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवा, जेणेकरून तेही हा उपाय करतील, त्यांच्या आयुष्यातील आयुष्यातील काही अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील.
मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मित्रांनो एक लाईक नक्की करा, कारण आपण पाहत आहात, पाहणाऱ्यांची संख्या तर वाढत आहात, प्रेक्षक आहे. आपण एक लाईक करणे आमच्यासाठी एक बळ वाढतं किंवा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिप्राय आल्यानंतर आनंद वाटतो, उत्साह वाटतो, व्हिडिओ नवीन करावे, चांगले करावे. इतके लोक, इतके प्रेक्षक ते पाहतात आणि पाहिल्यानंतर आपले एक आशीर्वाद म्हणून एक लाईक मिळतंय, आम्हालाही उत्साह येतो, तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.